नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, जाहिरात पाहिली असेल, काही जणांनी पाहिली नसेल, बट सर्वात महत्त्वाची जाहिरात आहे, कारण का याची जी लास्ट डेट आहे ती जवळपास एक दहा एप्रिल आहे. त्या अगोदर ज्यांनी कोणी अप्लाय केलं नसेल करून घ्या, चांगली संधी आहे. जवळपास गट क आणि डची ही परमनंट भरती आहे बरं. तर परिपूर्ण माहिती आपण पाहूयात, नेमकं काय आहे काय नाही आहे. ज्यांनी कोणी पाहिली असेल जाहिरात त्यांनी स्किप करा, ज्यांना कोणाला अर्ज वगैरे करायचा असेल तर त्यांनी शेवटपर्यंत पहा. तर याच्यामध्ये सर्वात अगोदर काय करूयात, आपण संवर्ग पाहून घेऊयात, मग नंतर पाहूयात. तर याच्यामध्ये बघा, वरिष्ठ लिपिक एक संवर्ग आहे. त्यानंतर हे कच सांगतोय, शाखा सहाय्यक आणि टंकलेखकचे एकोणचाळीस पदे आहेत. त्यासोबत परत पुढे पाहायला गेलं तर ग्रंथपाल सहाय्यकची पदेसुद्धा आहेत. आणि त्यानंतर बघा वरिष्ठ यांत्रिकीची सुद्धा आहेत आणि त्यासोबत कनिष्ठ यांत्रिकीची सुद्धा आहेत. त्यासोबत अजून पंप परिचर, हे वाहन चालक, हे झाले गट कचे. आता याच्यामध्ये सगळ्यांसाठी पेपर पॅटर्न एकच आहे, पंचवीस पंचवीस प्रश्न आहेत, पन्नास पन्नास. ही परमनंट भरती आहे बरं. बट आता ही भरती वगैरे जर पाहायला गेलं तर नेमकं सांगायला गेलं तर ही आहे एका कृषी विद्यापीठाची भरती आणि ज्याच्यामध्ये फक्त आणि फक्त जे प्रकल्पग्रस्त वगैरे आहेत त्यांनाच या ठिकाणी संधी देण्यात येत आहे. बाकीचे जे आहेत त्यांनी यापासून दूर राहा. नंतर परत फॉर्म वगैरे भरून परत विद्यार्थी नका परत हे नका करू की मी भरलाय सर फॉर्म, काही प्रॉब्लेम येईल का म्हणून. सो तुम्ही जर प्रकल्पग्रस्तामधून असाल तर शंभर टक्के तुम्ही त्या ठिकाणी भरू शकता आणि एक चांगला जॉब तुम्हाला आहे, परमनंट जॉब आहे. पाहून घ्या, उपरोक्त शासन निर्णयातील तरतुदीनुसार जे अकोलाकरिता ज्या प्रकल्पग्रस्तांच्या प्रत्यक्षात जमिनी संपादित केलेल्या आहेत अशा प्रकल्पबाधित कुटुंबामधून प्रकल्पग्रस्तांचा सरळ सेवेचा अनुशेष भरून काढण्याकरिता ही विशेष मोहीम भरती आहे. म्हणजे ज्यांनी ज्यांच्या काही प्रकल्पबाधित आहेत, प्रकल्पबाधित कुटुंबातून आहात तर त्यांनीच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे, हे सगळ्यात लक्षात अगोदर घ्या. आणि ज्यांनी कोणी अप्लाय केलं नसेल किंवा करायची इच्छा असेल, ज्यांनी जे प्रकल्पग्रस्तामध्ये येतात त्यांनी शंभर टक्के भरू शकता. एक चांगली संधी आहे. जे काही पाहून घ्या, हे पात्रता त्यासोबत जाहिरात वगैरे आहे, सोबत मी प्रोव्हाइड करून देईन. हे झालं गट कचं. आता गट डचं जर पाहायला गेलं तर गट डची सगळ्यात जास्त पदे म्हणजे मजुराला आहेत बरं. हे जे मजूर पद आहे ना शेवटचं, याला सगळ्यात जास्त पदे जी आहेत ती या मजुराला आहेत. म्हणजे जवळपास एक तीनशे चौवेचाळीस पदे या ठिकाणी आहेत, बघू शकता. हे तीनशे चौवेचाळीस पदे आहेत आणि याच्यासाठी जवळपास एक दहावी पास असणं आवश्यक आहे, लक्षात असू द्या. त्याच्यासाठी काही तेवढं नाही आहे, पाहून घ्या. या ठिकाणी जे काही मजूर म्हटले, सॉरी चौथी पास आहे ना, ओके, चौथी पास आहे. याच्यामध्ये परत तुम्हाला अनुभव वगैरे असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. बाकी याच्यासाठी जे काही एम सी क्यू वगैरे आहे ते माझ्याकडे उपलब्ध आहे. ज्यांना कुणाला हवे असतील खाली माझा नंबर आहे, सो अप्लाय करा. याच्या पी डी एफ ज्या आहेत दोन्ही जाहिरातीच्या मी अपलोड करून देईन तुम्हाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, याची लास्ट डेट दहा एप्रिल आहे बरं. सो ज्यांनी कोणी प्रकल्प बाधित आहेत त्यांनी अवश्य अप्लाय करा. एक चांगला शासन निर्णय आहे, एकदम कमी कॉम्पिटिशन तुम्हाला असेल आणि एक लवकरात लवकर तुम्हाला जो आहे तो हा जॉब मिळू शकतो. सो वेळ न गमावता आजपासून तयारीला लागा आणि जे काही असतील ते फॉर्म वगैरे भरून अपलोड वगैरे करून द्या. वेळ आहे, दहा एप्रिल शेवटची डेट आहे, म्हणजे आजपासून एक दहा दिवस वेटिंगला पडा आणि जे काही असतील ते सगळं भरून टाका. ओके, काही डाऊट असतील कळून द्या आणि सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या आणि जे काही विद्यार्थी असतील त्यांना नक्की शेअर करा बरं. ओके, धन्यवाद.